नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर कालचा व्हिडिओ आला, त्यानंतर मी दादरला वगैरे जायला निघालेली. आले तिकडे, मग मला काही काही खरेदी करायची होती. पुढे जाऊन दाखवतेच आहे तुम्हाला मी ती. कसे दादा? आ? आणि हे हलकी आहे ना? असू दे हलके पण मग.
छोटा वाला बाहर नहीं दे.
ती बघा, ती बघा.
छोटा 850.
वरती जरा वरती करा असे. चलो, thank you भैया. तर मी तुम्हाला नेहमी बोलत असते ना की साबुदाणा माझा एकच ठिकाणचा आहे, प्रभादेवीला. आता मी दादरला जाऊन प्रभादेवीला आलेच आणि हे जे दुकान दिसतंय इथे साबुदाणा घेत आहे साहेब, कारण आता एकादशी वगैरे माझ्याकडे सामान आहेत म्हणून मी इथे थांबले. भैया, वीडियो ले रही आपके दुकान का, <laughs> आपके दुकान का वीडियो ले रही.
हाँ, कोई बात नहीं, क्या हुआ?
ये भैया मेरे को सामान लाके देते घर पे.
हाँ, भेज रहे हो क्या वहाँ पे?
<laughs> भेज रही, यूट्यूब पे भेज रहे, यूट्यूब पे भेज रही है.
लड़की.
<laughs> तर ये आता होते ना, हे मला घरी सामान पोहोचवतात जे पाहिजे असतं ते. पण आता थोडेच घ्यायचं होतं म्हणून म्हटले कशाला त्यांना त्रास द्यायचा, कारण एकच ठिकाणावर मी 25 वर्ष झाले इथून सामान घेते. आता मी डीमार्टला वगैरे किंवा स्मार्ट बाजारला घ्यायला लागले. टोटली माझं किराणा इथूनच असायचा, घर पोच येतो आपला. तर त्यामुळे म्हटले फक्त साबुदाणा आणि वरी घ्यायची, तर कशाला त्यांना त्रास द्यायचा, एवढं लांब यायचं जायचा. तर हे जे दुकान आहे, पहिलं आम्ही इकडे होतो राहायला, प्रभादेवीला होतो पहिलं सुरुवातीला राहायला. तर मग म्हणून इथं सवय झाली याची. साहेब आणताय, आता जायचं इकडे. निवडणुकीवाल्यांचं खूप चाललंय, जे जिंकले त्यांचा फटाके उडवण्याचा खूप गोंधळ चाललाय. आता दुसऱ्या रस्त्याने ते बघा आले साबण घेऊन. ते बघा, फक्त साबुदाणा आणि वरीच घ्यायची होती. मस्ती करतात ते इथं. या छोटू,
क्या? बस हो गया अभी.
क्या हुआ?
हम लोग के इधर का रेशन बंद कर दिया.
तुम लोग इधर का रेशन बंद कर दिया बोल रहे. हे बघा, असं जे जे सामान घेत चालले त्यात बांधलंय, घेऊन चालले दादा असंच घरी. तर ताई आता आलेत घरी. घरी येऊन अर्धा तास झाला. फोन चालू होते, बरेचसे फोन चालू होते. आज दिवसभर मी बाहेर बाहेर होते ना, तर जास्त फोन येऊन जात होते, मला बोलायला नाही भेटलं. मैत्रिणीचे फोन आलेले तर ते बोलायचं राहिलेलं माझं. <laughs> दिवसभरातून आमचे एक दोन एक दोन फोन असे होतात, तर आज राहून गेले. आता तिच्याशी मैत्रिणीबरोबर अर्धा तास बोलली आणि मग म्हटले आता व्हिडिओ एंड करायचं आहे, तर सगळ्या ताईंना दाखवते.
काय घेऊन आलेत. आज दमल्यासारखी दिसते <laughs> का तर मी आज अजिबात आराम नाही केला. बघा, 4:15ला घरी आले आणि त्यानंतर जेवले. 5 वाजता पाणी आलं. पाणी वगैरे भरोपर्यंत, दिवाबत्ती करोपर्यंत ते ताई आल्या. ताई आल्यानंतर मग झालं आमचं बसणं उठणं, खाणंपिणं झालं थोडंसं आणि गेले दादरला. दादरला जाऊन मी खरेदी केली. ही प्लास्टिकची जाळी माझी तुटली, तर हे भांडे ठेवायला ही जाळी घेतली मी. ही मला 500 रुपयाला भेटली. होलसेल आहे, एकच फिक्स रेट आहे, तिथं कमी नाही. 500 रुपयाला ही जाळी भेटली. आणि तिथे आणि काय घेतलं मी, घागर. घागर काय घेतली, आता थोडासा अंदाज आला असेल घागर काय घेतली असेल. मला माझ्यासाठी नाही घेतली मी. हां, आता हा डिसेंबर महिना पूर्ण कार्यक्रमांमध्ये माझा लग्न, पूजा, यात्रा असंच आहे. पूर्ण डिसेंबर महिना तुम्हाला मी फिरतीवर दिसणार आहे. तर ही घागरच घेतली. एक ठिकाणी वास्तुशांती आणि <laughs> लवकरच कळेल तुम्हाला वास्तुशांतीला जायचं आहे पुण्याला. ते कधी काय ते मी तुम्हाला नंतर सांगेन. पण त्यासाठी कपडे वगैरे जे वहिनी आहेत त्यांना साडी मी ते घेणार आहे. जे कपडे घ्यायचे पाहुणा ते त्यांना तिकडे मी घ्यायला लावलेत. ही घागर घेतली. दरवाजा तोरण जे आहे बाजूला ताई बनवतात, जे सोनाला बनवून दिलं, जे वर्षा ताईला दिलं आणि आपल्या दरवाजाला आहे ते आपल्या बाजूला ताई बनवतात. त्यांना एक तोरण बनवायला लावले दरवाजाला, बहिणीचं तोरण पाहिजे ना म्हणून. ही घागर, तोरण, कपडे वगैरे आणि काय काय होतं ते तुम्हाला मी दाखवेलच. पण दुपारी आता हे फ्रूट वगैरे आणले ना, मला ते पण ठेवायला झाले नाही बघा, वेळच नाही भेटला मला अजिबात. 3 किलो ॲपल आणले. हे टर्कीचे असतात आपल्याकडे, टर्की किंवा वॉशिंग्टन हे दोनच येतात. चालू आपले येत नाही. हे 3 किलो 200 रुपयाने. कॅमेरा जास्त खाली झाला आहे. 200 रुपये किलोनी ॲपल, कारण हे रोज लागतात आपल्याकडे. आता हे बऱ्यापैकी मला फ्रूट चांगलं भेटलं. अवतार खूप खराब झाला आहे, असू द्या पण ठीक आहे. आणि डाळिंब, हे बघा डाळिंब, मोठे मोठे डाळिंब होते, 200 रुपये किलो. किलोमध्ये एकच, किलोमध्ये 1 किलोमध्ये 3 आले फक्त, 200 रुपयाचे, पण चांगलेत. ठीक आहे, बाकीच्या औषधं खाल्ल्यापेक्षा फळं खाल्लेली बरी. तर हे डाळिंब घेतले.
आणि ऑरेंज मागे पण दिदीला आणलेली, ती एकटीच खाती आणि आत्ता पण तिच्यासाठीच आणले फक्त एवढे 6. हे 150 रुपयाचे 6च देतात ते, कमी नाही जास्त नाही. आणि सीताफळ आणले साहेबांनी, मला पण आवडतं सीताफळ, म्हणजे माझं एकदम सगळ्यात आंबा आणि सीताफळ सगळ्यात आवडतीचं फळ म्हटलं तर मला सीताफळ खूप आवडतं. हे 100 रुपये किलो होते. गावी आपल्याकडे झाड आहे, खूप येतात, पण आम्ही त्या सीझनमध्ये जात नाही नवरात्रीमध्ये. 1 किलोमध्ये 3 आले हे पण, पण हे 100 रुपयाचे आहेत. डाळिंब 200ची, सीताफळ 100ची. हे झालेत. आणि हे बोरं असतात ना कच्चे हिरवे, हे 100 रुपये किलो होते, पण मी अर्धाच किलो घेतली, हे काही जास्त खाल्ले जात नाही, हे अर्धाच किलो घेतले. तिथे 150 रुपयाला 2 अननस देत होते, पण म्हटले 2 नको, कारण कोण खात नाही, मी एकटीच खाते अननस. शक्यतो दीदीने खाल्लं तर थोडंसं खाते, आणि म्हणून मग एकच घेतलं मी ते. तर ही अशी आई खरेदी आजची जे काय आहे ती. आणि आता चला, आत्ता मला एका ताईची कमेंट आली, खूप मोठी छान कमेंट आली. पहिले तर मला बोलते की मी तुला आई बोलू की मावशी बोलू की आत्या बोलू. आई नको, म्हणजे मी म्हणते आईच बोल फक्त, मावशी पण नको ना आत्या पण नको, आईच बोल, आई छान वाटतं. आणि खूप मोठी कमेंट केली की ताई तू व्हिडिओ संपल्यावर का बोलत नाही, व्हिडिओ संपताना की तू लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी कधीच बोलत नाही खरंच. <laughs> मला असं वाटतं मी न बोलता तुम्ही सगळे करतायत ना, मग काय बोलायचं असं मला वाटतं. हां, म्हणजे माझं स्वतःचं पर्सनल असं मत आहे. मी न बोलता तुम्ही सबस्क्राईब पण करताय आणि लाईक पण करताय, कमेंटही करताय, मग त्यामुळे मी कधी बोललेच नाही आत्तापर्यंत, कुठल्याच व्हिडिओला मी आत्तापर्यंत बोलली नाही. आज एक ताई मला बोलली तू कशी <laughs> तू बोल, पण मी न बोलता तुम्ही करताय ना, लाईक पण करताय आणि सबस्क्राईब पण केलेलं आहे, तर ठीक आहे कधीतरी बोलेल, पण मला यातच आनंद आहे की मी न बोलता पण तुम्ही मला इतकं प्रेम दिलंय. <laughs> तर छान वाटतंय असं, आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. खरं सांगते, खूप छान वाटतं की इतक्या सुंदर कमेंट करतात ना. आणि कमेंटला मी दिवसभर बिलकुल रिप्लाय देत नाही. रात्री झोपताना मी 11च्या नंतर सगळ्यांना रिप्लाय देते. मग 1 तास लागला तरी हरकत नाही. एक ताई तर मला मागे बोलली, ताई इतक्या वेळ नको जागरण करू, कमेंटला मी रिप्लाय करत होते, तर मला पुन्हा तिने पुन्हा कमेंट केली, ताई इतकं जागरण नको करू, झोप तू. <laughs> पण मला असं वाटतं ना की रात्रीची मी थोडीशी निवांत असते, सकाळी आणि दिवसभर मला वेळ नाही भेटत.
मग रात्रीचा थोडासा निवांत वेळ असतो, तेवढा एक तासभरामध्ये मी सगळ्यांना रिप्लाय देऊन टाकते. पण तुमच्या एवढ्याच अगदी इतक्या छान प्रेमासाठी ना मी तुमची मनापासून आभारी. खूप म्हणजे खूप भरभरून प्रेम करतात तुम्ही. म्हणजे आभार मानणं पण खूप कमी आहे त्याच्यामध्ये, आभार नाही मानू शकत इतक्या तुमच्या ह्या प्रेमाला. म्हणजे म्हणतात ना काही शब्द नाही आहे. तर असंच प्रेम असू द्या. आणि <laughs> खरंच नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ.
चला लवकर. हा ना, हा ना, हो.
तर आमचे बघा सगळे तयार आहेत.
लेकरू माझं झालं एकदम. चला लवकर.
हे बघा हातात केक घेऊन तयार आहे आणि त्याचं चाललंय की माझ्या हातात द्या.
मेवणीचा वाढदिवस आहे, आम्ही सगळे चाललोय मेवणीच्या बर्थडेला.
तर हां, अच्छा, मेवणीच्या
हा
घ्यायचं केक घ्यायचा.
वाढदिवसाचं केकवर नाव पण मेवणीबाई टाकले.
हो, हे छोटे साडू आहे, छोटी मेवणी आहे. चाललोय आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करायला.
या आमच्याकडे केक द्या तुम्ही.
चला या.
तर आता वरती 13 माळ्यावर ताईंचा बर्थडे, भाऊंचा बर्थडे झाला मागे, पण मी काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही.
आमच्या पोराचा वाढदिवस आला.
पण आता ताईंचा बर्थडे दाखवते तुम्हाला. पण याने असला गोंधळ घातला ना बारक्यानी का कधी निघतायत म्हणून. हे बघा, हे अय्यो, हे बघा याचा तमाशा बघा काय चाललाय.
हे हाय कर, हाय कर,
सुरी काढून घेतली.
हाय कर बाबू, तिकडे हाय कर बाबू,
हाय, बाय बाय कर, बाय कर. तिकडे तिकडे बघ,
पोरी हे बघ, हे बघ कोण येतं,
तिकडे हाय कर.
बाय कर, बाय असे कर, बाय कर.
कोण आहे, कोण आहे?
कर ना पटकन.
हा, त्याला येतं इंटरेस्ट आहे.
हा चला चला
दादा दीदी नाही आहे, दोघं पण मंदिरात गेलेले आणि आम्हीच दोघं होतो. आमचे जेवण वगैरे झाले आणि निघाले वरती 13 माळ्यावर जायचे. आता ती जोडी पुढे चालली आणि मलाच उशीर होतो. मी बसलेली भाज्या निवडत. <laughs> रोहित कसे सासूबाई आता इथं त्यांनी करून ठेवतात, मला थोडं सगळेच कामं बघायला लागते. भाजी ग तुझ्या सासूबाई निवडून ठेवले ना, आणि मला माझ्या करायला लागते ना. हां ते सांगते, मला काम असतं म्हणून. हा बघा गोंधळ कसा चाललाय. या मावशीचं घर आलं या.
चला चला.
ओ शाडू,
हे काय
अरे वा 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 वा, हे बघा तोडू नका, नुसते लोकांचं तोडायचं यांना.
हा तोडू नका, चला. हे पण घे.
ओ ये बघा
आमच्या साडूचं घर.
साडूंचं, माझ्या बहिणीचं घर आहे. तुमच्या नुसतं साडूच आहे का?
Yes, happy birthday.
बघा बघा बघा, हे साडू बघा, साडू बघा, हे मोठा साडू, हे दोन्ही मोठे साडू आहे.
इकडे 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 या मैदानात या.
हा
भाऊ, इकडे मैदानात आहे.
ये बघा मैदानात आहे, मैदानात आहे.
ताईचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी बर्थडे जरा तुम्ही जरा आता हॅपी बर्थडे करू द्या आम्हाला.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
मिठी मारून
हा हो मग हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा.
हॅपी बर्थडे कर बाबू.
मोठ्या बहिणीला, मोठ्या बहिणीला, मोठी बहीण आता गरम लागते एवढं.
हा, तू कर हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे मावशीच्या पोरी.
अरे
पोरी बिरी तुम्हाला कापायला, केक कापायला.
आता पकडा, आम्हाला करू दे विश का काय तुम्ही समोरून पकडलं.
हा हा, हॅपी बर्थडे.
आम्ही ते
हो बाबा.
थांबा थांबा.
चालू.
या.
आई ग बाई, मोठे मिळून हात धरायला लागते.
हा, वाढदिवसाला काय दोघं.
घाबरून दोघं.
हा हा, तुम्ही साडू तिघं पण तिघे
हा.
भाऊ, जा तुम्ही तिकडे.
तिघ जण.
ते
अरे बाप, तिघांनी मिळून आयुष्य तिघ.
हा हा, या. Happy birthday to you. चला, आता केक कापायची तयारी करा.
होय.
बापरे.
येस.
असं कर, ताईचं नाव करायचं.
आणि अजून एक महिने बाई, तुम्ही वाचलं नाही का हो?
त्यांनी नाही, बरोबर नाही लिहिलं, मेवणी पाहिजे होतं.
हे बघ केक, केक.
त्याला केक दे ना कापलेला.
कापून घ्या चला.
कापलेला केक खायला.
भाऊ, तुम्ही या ना पुढे.
तुम्ही या ना पुढं.
तुम्ही लांब लांब
या या, बसा, चला.
अहो, 50% तुमचा पण आहे.
का साडू साडू?
तुम्ही बसा इथं.
नाही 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 नाही.
ए, आम्ही बाई.
Birthday to you. Happy birthday dear मेवणी. Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to birthday birthday to you.
अरे बापरे. हा.
हा, घ्या आता, घ्या. बघा मेवण्याचं किती प्रेम आहे.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
थांबा.
हा. हा.
बस.
आता बड्डे असं वाटतंय.
आता बड्डे वाटतो मग.
मग
लय खातो तो, लय आवडतं.
अक्षय, ती नॅपकिन आहे ना याच्यावरती आहे, वरती हा, इकडची इकडची हा ती.
बस तू मम्मीला भरव आणि प्लेट.
थांबा, त्यांना कापून द्या, कापून द्या,
हा, तुम्ही
ए, तुम्ही भरव मम्मीला.
चल.
कापून द्या.
ठीक आहे, थांब मग ती बरोबर.
हा, मी मी
तुम्ही भरव ना.
ठीक आहे, घ्या.
आता तुम्ही काय
अमित, अमित.
अमित, अमित.
हा हा, ठीक आहे.
काय हे पाहिजे?
आम्ही तू अक्षय, तू बरं.
फोटो घे ना बाळा.
घे.
ते.
बरोबर अक्षय, बरोबर.
मी व्हिडिओ घेते, तू हे घे.
ठीक आहे.
पिशवी.
फॅमिलीची.
चिल्लर पार्टीचे पण घ्या त्यांनी.
बोला बोला, डान्स करा, डान्स करा. बाबू, बाद झालं, जास्त नाही खायचं.
हे बघा, आता आईस्क्रीम केक खाऊन झालाय.
खाली बस, खाली बस, खाली बस.
ये बघा आगाव, याला आईस्क्रीम पाहिजे.
तुझं पण ना बाबू.
पोरी, थंड आहे ग.
थंड आहे का रोज? नको चारू मग थंड. पहिले ते सर्दी आता गेली नाही अजून.
एकदम मोठी.
मोठी मेवणी.
काय ग? बाबा तर बघतोय तो, तिला काय पाठवते सगळ्यांना दिसतंय ना.
ही बीचवाली मेवणी आणि बिग बॉस.
नको नको.
Big boss.
हा, नको खाऊ, चल. इकडे बघ काय आहे. हा.
तर पण तुम्ही गेला राजस्थानला
आई कुठे?
हा, आलो ना, आलो ना.
आई, आई कुठे?
जेव्हा ठेवायचं होतं खाली.
हा, घ्या.
मस्त राहिला ना चालू त्या दिवशी.
हे बघा किती धिंगाणा झाला. हे बघा, हाय करा.
हाय करा, हाय करा.
हे आमची
बर्थडे पार्टी संपली आमची. Bye bye.
Good night.
बरं, आता निघायचंय.
तो पण करतोय.
झाला बड्डे. आ माझी पोरगी बाय बाय करते. ताईचा बड्डे एकदम छान झाला. आता निघायचंय. आता वाजलेत किती? 11:30. बघा, रात्रीचे 11:30 वाजले आणि एवढा धिंगाणा चालला इथे. <laughs> आणि आता चला जाऊया घरी.
गाडी कितीची गाडी?
<laughs> गाडी कितीची? मोठे दाजी बोलताय गाडी कितीची आहे.
हा.
एक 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 ते हसतंय, ते हसतंय. तर चला आता जाऊया घरी. आणि आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.